जागतिकीकरण म्हणजे वेस्टर्न कल्चर आलं ना, लोकांना स्वतःच्या संप्रदायांबद्दल अजून जास्त विषय एवढाच आहे थोडक्यात भाषेत, आत्ता एवढंच समजायला इझीमध्ये सांगतो. 91च्या आधी सगळेच भिकारी होते इंडियात, सोशलिस्ट इकॉनॉमी होती. 91 नंतर पैसा आला लोकांच्या हातात, दिवाळी दसरा बी जोरात साजरी करायला लागली. जेव्हा सगळ्या मिडल ईस्टमध्ये पण 91 जसं ग्लोबलायझेशन झालं ना, मग लोकांना कळालं ग्लोबलायझेशन वेस्टर्नायझेशनमध्ये आपलं काहीच नाहीये, आयडेंटिटी राहत, कल्चर डिस्ट्रॉय होतंय, ह्या सगळ्या गोष्टी डिस्ट्रॉय होत आहेत. तुम्ही कधी ऐकलं का 20 वर्षापूर्वी बेंदूर हे बैलाच्या शर्यती बैलगाड्या एवढ्या व्हायच्या, आता का व्हायला लागल्या? ग्लोबलायझेशनवर पैसा आला, लोक आपले धर्म पण चांगला पाळायला लागले. पण प्रश्न धर्म चांगला पाळण्यावर नाहीये, सांप्रदायिकतेवर. पण धार्मिक ओळख पण जास्त वाढत गेली, लोक जास्त स्ट्रॉंगली गो बॅक टू, कारण वेस्टर्न कल्चरमध्ये लोकांना हरवल्यासारखं वाटायला लागलं. त्याच्यावर पण एक प्रश्न आलेला आहे, आयडेंटिटी क्रायसिस. आणि मग त्याच्यामुळं लोकांचा परत गो बॅक टू, हे आत्ताचा इश्यू नाहीये. इंग्रज आल्यावर पण दोन ग्रुप कुठले पडलेले, रिफॉर्मिस्ट आणि रिवायवलिस्ट, सुधारक आणि पुनरुज्जीवी, सुधारणावादी आणि कॉन्झर्वेटिव्हला काय म्हणतो आपण? Go back to Vedas, create Islamic culture, Aligarh school, नाही अलीगड रिफॉर्मिस्ट होतं, देवबंदी स्कूल, वहाबी देवबंदी गँग, हे जे त्यावेळी आले कारण इंग्रजांमुळे आपलं सगळं डिस्ट्रॉय होतंय, त्याच्या विरोधात सांप्रदायिकता. हे सेम आत्ता पण चालू आहे.